उडदवणेचा रोड आहे उडदवणेला जाण्यासाठी. चिरबाव ऐतिहासिक बारव दोनशे मीटर आत आहे. ही पाटी आहे, या पाटीपासनं हा रोड आहे सरळ. हे उडदवण्याच्या मोठ्या पुलावरनं आलं की सरळ आतमध्ये जाण्यासाठी हा रोड आहे. हे गेट आहे, गेटमधनं जायचं आहे आपल्याला त्या ह्याच्यापर्यंत, बारेपर्यंत. बारवकडे जायला या गेटमधनं बाहेर यायचं, आतमध्ये यायचं आणि सरळ चालत जायचं आहे. तिथे पांढरी पाटी दिसते ना झाडाच्या मागे, तिथपर्यंत तिथे झेंडा दिसतोय. याच्यामध्ये पांढरी पाटी, इथे झेंडा आहे ना, इथे विहीर बारव आहे. आपल्याला जायला या रोडनी सरळ शेतातनं जायचं आहे, शेतातनं रोड आहे या बारवकडे जायला. पायऱ्या आहेत आतमध्ये जाण्यासाठी. ही बारव आहे, बारवला पाणी भरपूर आहे, आजही पाणी आहे या बारवमध्ये. पूर्ण डोंगरामध्ये, कोकणामध्ये विहीर आहे ही. रोहामध्ये उडदवणे गावात आलोय आपण. याला याच्यासाठी पायऱ्या पण आहेत, पलीकडनं पायऱ्या आहेत याला आतमध्ये जाण्यासाठी. चिरबावची विहीर पाहायला आलेलो आहे, बारव पाहायला आलेलो आहे. ही खूप जुनी विहीर बार विहीर आहे, सोळाशे बासष्टची विहीर आहे ही उडदवणे गावामधील.